माझं नाव साहिल कंतार. आम्ही इथे मोठ्या संख्येने नांदेड जिल्ह्यातील सर्व परिचारिका संवर्गातील सगळेच स्टाफ नर्स इथे संपासाठी जमलेलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, याच्या आधी पण आम्ही संप केला होता, पण सरकारने त्याची काही विशेष दखल घेतली नाही आणि त्याच्यावर काही तोडगा काढला नाही. त्याच्यामुळे आम्ही आजपासून बेमुदत संप असा पुकारलेला आहे. त्यातील आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या आमच्या वेतन त्रुटी आहेत, केंद्राप्रमाणे केंद्र शासनाच्या भत्त्याप्रमाणे आमच्या सगळ्या वेतन त्रुटी ह्याचं निवारण करून आम्हाला न्याय दिला पाहिजे. त्याच्यानंतर आमच्या ज्या पदोन्नतीच्या ज्या गोष्टी आहेत त्या पदोन्नती आमच्या सगळ्यांच्या प्रलंबित आहेत, त्या पदोन्नत्या लवकरात लवकर शासनाने मार्गी लावल्या पाहिजे त्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर जे केंद्राप्रमाणे भत्ता आहे तो आम्हाला मिळत नाही, महागाई भत्ता, तो सुद्धा सात हजार दोनशे हा मिळालाच पाहिजे, ती पण आमची एक प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर आमचं जे पदनाम आहे त्यामध्ये बदल करणं हे खूप मोठी मागणी आहे आमची. ते नर्सिंग ऑफिसर असं पदनामात आमच्या बदल पाहिजे. त्याच्यानंतर हां त्यानंतर एक प्रमुख मागणी अशी आहे की जे खाजगी धोरण आहे सरकार की ऐंशी वीस असं केले ते रद्द करणे हा एक प्रमुख मुद्दा आहे. पद आणि कंत्राटीची पदभरती आहे जी मोठ्या प्रमाणात सरकारने मागे जी आर काढून त्या अनुषंगाने सगळी हे केलेली आहे, तर ती रद्द करून कंत्राटी पदभरती टोटली रद्द करून परमनंट आमच्या पदावरती ते पदे भरली पाहिजे, ही एक प्रमुख मागणी आहे.
छाया कदम हे संघटनेची कोषाध्यक्ष आहे. आज आम्हाला इथं राज्यव्यापी आंदोलन, धरणे आंदोलन करण्याची वेळ आली, कारण दोन दिवस आम्ही सरकारला सांगितलं होतं, पंधरा सोळा हे तारीख आम्ही तिथे मुंबईला तिथे आझाद मैदानावरती आम्ही तिथे त्यांना सूचना देऊन बसलेले आहेत आमचे कर्मचारी, पण तरी सुद्धा त्या धरणे आंदोलनामध्ये काही निष्कर्ष निघाला नाही. म्हणून आज आम्हाला आता धरणे राज्यव्यापी धरणे आंदोलन करायची वेळ आली. दुसरी गोष्ट म्हणजे सरकार आम्हाला इन सर्व्हिस ट्रेनिंग देतं विथ पेमेंट, त्याच्यानुसार त्यांनी जागा भरायचं आम्हाला आश्वासनही देतं, परंतु ॲक्च्युली त्याच्यामध्ये तसं करत नाही. म्हणजे सांगायचं म्हणजे सरकारचा तिथे एवढा सावळा गोंधळ चालू आहे, म्हणजे जेव्हा आम्ही संपामध्ये बसतो तेव्हा आम्हाला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देतात आणि एक आमचं म्हणजे तोंडी आम्हाला समाधान करण्यात येतं, परंतु लेखी स्वरूपामध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारचं आश्वासन देत नाही. त्यामुळे आज आम्हाला जोपर्यंत त्यांनी आम्हाला लेखी प्रकारचं आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही आजच्या ह्या राज्यव्यापी संघटनेतून उठणार नाही.
अ, मी सुनीता कुरुंदकर, अ, बालरुग्णतज्ञ परिचारिका म्हणून उमास हॉस्पिटल इथे कार्यरत आहे. आज जे आम्ही आंदोलन करत आहोत तर अ, याचे म्हणजे प्रमुख मागण्या तुम्हाला माहीतच आहे सगळ्यांना की आम्ही मागितलेलं आहे. यामधलं एक म्हणजे अ, की जे पदोन्नती द्यायचे होते तर ते पदोन्नती शंभर दिवसाचा आराखडा होऊन सुद्धा आजपर्यंत शासनाने अजून फक्त अ, आम्हाला तोंडीच दिलेलं आहे की कारवाई चालू आहे, कारवाई चालू आहे, पण काही प्रकारच्या कारवाई न करता अजून आम्हाला प्रमोशन दिल्या नाहीत. आणि ह्या सगळ्या प्रमोशन्स ह्या इन सर्व्हिस वाल्यांना दिल्या पाहिजे, जेणेकरून जे आता सतरा सतरा अठरा अठरा वर्षापासनं प्रम प्रलंबित आहेत तर त्यांना हे शासन दुर्लक्ष करत आहे. तर सगळ्यांना इन सर्व्हिस प्रमोशन हे मिळालंच पाहिजे.
युनियनची अध्यक्ष आहे. आमचं आंदोलन पंधरा आणि सोळा मुंबईला धरणे आंदोलन चालू आहे. आज सतरा काम बंद राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. आणि एवढ्या म्हणजे तीन दिवसापासून त्या मागण्या आमच्या जर अधिकाऱ्यांनी आमच्याकडे आमच्या मागण्या जर म्हणजे आमच्या मागण्यांना त्यांनी दुर्लक्ष जर केलं तर आम्ही उद्यापासून काम बंद आंदोलन सगळीकडे करणार आहोत राज्यभर. आणि आजचा जो ह्यापूर्वी आम्ही शासनाला खूप साऱ्या मागण्या मागितलेल्या आहेत आणि वारंवार त्यांच्याकडून मिटिंगा पण घेतलेल्या आहेत, पण त्यांनी कुठल्याही मिटिंग आतापर्यंत आम्हाला टाइम दिला नाही, म्हणून आमच्यावर आज ही वेळ आली. आम्ही दरवर्षी अशीच आंदोलन करतो आणि शासन नेहमी आम्हाला थाप देते की आम्ही तुमच्या मागण्या म्हणजे मान्य करू. आपण शासनाचं वारंवार मान्य करून हे तात्पुरतं म्हणतात आणि नंतर आम्हाला ते मीटिंगला म्हणजे टाइम पण देत नाही, वेळ पण देत देत नाहीत. त्यामुळे आम्हाला वारंवार असे आंदोलनात उतरावं लागते आणि ह्यामुळे पेशंटचं आणि जनहिताचं पेशंटकडे दुर्लक्ष होतं. त्यात आम्ही म्हणजे.
Maharashtra राज्य परिचारिका संघटना शाखा नांदेडची संघटक आहे राज्यस्तरीयवर. आणि आमच्या हे शासनाकडून एकच मागणी आहे की आम्ही वारंवार आज वर्षानुवर्ष लढून सुद्धा आमच्या मागण्या मान्य होत नाही. मागच्या वेळेसही आम्ही मागण्या मान्य केलो, शासन फक्त आम्हाला चॉकलेट देतो, आश्वासन देतो, फक्त पत्र काढतात, कमिटी गठन करतात, पण त्याचं शासनाचं परिपत्रक किंवा जी आर किंवा त्या गोष्टी त्यांनी अद्यापही अंमलात आणलेल्या नाही. आणि आता आम्ही बेमुदत संप करणार आहोत. आमची मुख्य मागण्या आहेत, आम्ही एवढी इमर्जन्सी सेवा देतो, कोविड काळामध्ये आम्ही एवढं काम केलं, आम्हाला नर्सिंग भत्ता का मिळू नये?
का मिळू नये आम्हाला नर्सिंग भत्ता? जे भत्ता तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटला देता तो भत्ता आम्हाला का नाही? तिथल्या नर्सेसचं ट्रेनिंग वेगळं आणि आमचं वेगळं असतं का? नाही, आमचं एकच ट्रेनिंग असते. फक्त आम्ही स्टेट लेवलला काम करतो, त्यांनी सेंट्रलला. आम्हाला धुलाई भत्ता नाही. आमचा धुलाई भत्ता किती आहे? एकशे, दीडशे, दोनशे रुपये धुलाई भत्ता असावा नर्सेसला. आमच्या गणवेशाचा धुलाई भत्ता, आमच्या नावामध्ये पदबदल करण्यास शासनाला काय त्रास आहे? किती वर्ष चालले आमचे? आमच्या नर्सिंग स्टुडंटला आणखीन पण स्टायफंड दोनशे ते तीनशे रुपये भेटतो. सगळ्यांनाच भेटतो का एवढा स्टायफंड? आमच्या मागण्या कुठं चुकीच्या असल्या शासनाने तर आम्हाला त्यांनी आमने सामने बसून म्हणावं की तुमच्या मागण्या हा चुकीच्या आहेत. आम्ही मागणी चुकीची करत नाही हे शासनाला सुद्धा माहिती आहे, पण त्यांनी आमच्या मागण्या अंमलात आणत नाही. कंत्राटीकरण करता, आज आम्ही एवढं काम करता, दहा हजार मध्ये तुम्ही स्टाफला कामं लावता, चोवीस चोवीस तास कामं करून घेता. काय गरज आहे कंत्राटीकरणची? तुम्ही शंभर टक्के तिथं पदभरती करा, ती स्टाफ तुम्हाला शंभर टक्के कामामध्ये पण काम करून दाखवेल. कंत्राटीकरण बंद, जुनी पेन्शन आम्हाला पाहिजे. का नको आम्हाला जुनी पद्धत पेन्शन? सगळ्या डिपार्टमेंटला, बाकीच्याही स्टेटला जुनी जुनी पेन्शन लागू झालेली आहे, आमच्या डिपार्टमेंटला आणखीन नाही. नर्सेसवर वर्षानुवर्ष अन्याय होत आहे, पण आम्ही हे अन्याय आता सहन अजिबात करणार नाही. बेमुद्दत संप आहे आणि आमची शंभर टक्के पदभरती नाही. आमचं आणखीन पण आम्हाला प्रमोशन नाहीये, फक्त यादी काढतात, त्याच्यामध्ये त्रुट्या काढतात. हा, आम्हाला स्थायित्व अस्थायित्व, आमची वेतन त्रुटी नाहीये अजून, सगळ्या डिपार्टमेंटची वेतन त्रुटी आहे. आम्हाला तुम्ही वेतन त्रुटी करत नाही. सहाव्या आयोगाची वेतन त्रुटी तशीच राहिलेली आहे. जुलाई भत्ता पाहिजे आम्हाला. आम्हाला आमच्या प्रमोशन काढा, B S C, M S C स्टाफची पदभरती करा. एक स्टाफला तुम्ही एक पूर्ण शंभर पेशंटचं वॉर्ड सांभाळायला लावता, हे कोणत्या नियमाने करायला लावता तुम्ही? मग आता तर आम्ही आमचं संप मागे घेणार नाही. मग आर या पार, हमारी युनियन हमारी ताकद. तर आम्हाला काय पाहिजे? तर शासनाकडून आम्हाला शंभर टक्के पदभरती पाहिजे, गणवेश भत्ता पाहिजे, शंभर टक्के पदनिर्मिती, प्रमोशन पाहिजे आणि सगळंच पाहिजे. जे काही सेंट्रलला आहे ते सगळंच पाहिजे. Thank you.